प्रचाराच्या रणधुमाळीत सोमनाथ ओझर्डे यांना शुभ शकून. करंजारी मतदारसंघातील काँग्रेस उमेदवाराचा ओझर्डे यांना जाहीर पाठिंबा. रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा प्रचाराचा वेग वाढत आहे, तर या निवडणुकीच्या धामधुमीत कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करीत आहे. करंजाडी या मतदारसंघात चुरशीची लढत होणार असल्याचे बोलले जात असताना सोमनाथ ओझर्डे यांचे पारडे जड होताना दिसत आहे. आज सत्तावन्न करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार उमेश तांबे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार सोमनाथ ओझर्डे यांची भेट घेत त्यांनी आपल्या काँग्रेस पक्षाचा जाहीर पाठिंबा दिला असल्याने ओझर्डे यांच्या मतदानात वाढ होणार असल्याचे चित्र दिसत असल्याने कार्यकर्त्यांच्यात आनंदाचे वातावरण आहे.
प्रथम माझं नाव सांगतो. माझं नाव उमेश सीताराम तांबे. मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा महाड तालुका अध्यक्ष असून करंजाडी सत्तावन्न जिल्हा परिषद गटाचा अधिकृत उमेदवार आहे. परंतु सोमनाथ ओझर्डे हे बहुजन समाजाचं योग्यरीत्या काम करीत आहेत आणि त्यांना काम करण्याची सर्व समाजाने संधी द्यावी. त्याचबरोबर त्यांची मी उभं राहण्याने त्यांची मतं कमी होऊ नये म्हणून मी त्यांना जाहीरपणे पाठिंबा देत आहे.